नमस्कार आणि स्वागत सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kishaakaka's Kitchen. मित्रांनो, आपण आज जो पदार्थ करणार आहोत, आपण आज करणार आहोत ओल्या हरभऱ्याचा यखनी पुलाव. तुम्ही ओल्या हरभऱ्याचा pulao खाल्ला असेल, यखनी पुलाव सेपरेट खाल्ला असेल, पण ह्या दोन्ही गोष्टी एकत्र केल्यानंतर जी एक मस्त चव आपल्याला मिळते ती आज आपण चाखणार आहोत. आज आपण करणार आहोत ओल्या हरभऱ्याचा यखनी पुलाव. यखनी पुलाव हा जो प्रकार आहे याच्यामध्ये प्रामुख्याने मटणाचा वापर केला जातो किंवा काही वेळेला बटाट्याचा सुद्धा वापर केला जातो, पण आज आपण ओल्या चण्याच्या साहाय्यानं हा भात करणार आहोत. चला तर मग करूया ही आजची आपली ओल्या चण्यापासून तयार केलेल्या यखनी पुलावची रेसिपी. मित्रांनो, आपण आता पहिल्यांदा या यखनी पुलावासाठी लागणारी यखनी हा सगळ्यात महत्त्वाचा भाग तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथं तर साडेतीन कप पाणी घेतलेलं आहे. आपण अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे, त्याच्यात दीडपट म्हणून आपण इथं साडेतीन कप पाणी घेतलेलं आहे. या साडेतीन कप पाण्यामध्ये आपण एक चमचा बडीशेप घालून घेणार आहोत, एक चमचा धने घालून घेणार आहोत. या यखनी पुलावचे हे महत्त्वाचे घटक आहेत. याच्याशिवाय आपण याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत, उभा चिरलेला कांदा. त्याच्याशिवाय आपण याच्यामध्ये एक लसणाचा अर्धा गड्डा असाच घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर गरम मसाल्यामध्ये आपण घेणार आहोत लवंग, दालचिनीचा एक तुकडा, साधारण दहा बारा काळे मिरे, दोन हिरवे वेलदोडे, एक बडी वेलची, एक चक्रफूल आणि जायपत्रीचा एक तुकडा. हे सगळे पदार्थ आपण या पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण थोडं मीठ घालायचं आहे आणि एक मूठभर कोथिंबीर आणि एक मूठ पुदिना. हे झाकून आपण सगळ्या गोष्टी चांगल्या शिजवून घेणार आहोत, उकळून घेणार आहोत. आता ही यखनी आपली जी आहे ती दहा मिनिटं आपण चांगली उकळून घेतलेली आहे. सगळा फ्लेवर या यखनीमध्ये आलेला आहे. हे सगळं जे दिसतंय तुम्हाला ते व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण यातले मोठे मोठे मसाले जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि ही यखनी आपल्याला याचं फक्त पाणी लागणार आहे. ही यखनी आपण गाळून घेऊ. या यखनीचं फक्त पाणी आपल्याला लागणार आहे. हे पाणी फक्त आपण घेणार आहोत. या तेलामध्ये आपण हा एक कांदा पातळ चिरून घेतलेला आहे, तो आपण तळून घेणार आहोत, ब्राऊन करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण हा कांदा घालून तळून घेऊ.
हा कांदा आपला आता ब्राऊन कलरवर तळून झालेला आहे. आपण हा कांदा काढून घेऊ. हा कांदा आपण थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेऊ. आता या तेलामध्ये आपण अर्धा चमचा जिरे आणि तमालपत्र घालून घेणार आहोत. जिरे थोडेसे तडतडले की याच्यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरची याचे दोन चमचे भरड करून घेतलेले आहे किंवा कुटून घेतलेले आहे ते घालणार आहोत. आणि आलं लसणीचा कच्चा स्मेल जाईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. यखनी पुलाव हा पदार्थ जो आहे तो पर्शियन राज्यांकडून किंवा पर्शियन देशांमधून आपल्याकडे आलेला आहे. अनेक पदार्थ तसे आपले पर्शियन देशांमध्ये मधून आपल्या भारतामध्ये आलेले आहेत, त्यातलाच हा एक पदार्थ. याच्यामध्ये यखनीमध्ये प्रामुख्यानं मटणाचे मटणाला उकळलं जातं पाण्यामध्ये आणि त्याचा स्टॉक काढला जातो. आता याच्यामध्ये आपण हे ओले हरभरे घालून घेणार आहोत. हे हरभरे व्यवस्थित याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत आणि पाण्या टोमॅटो चांगले मऊ करून घ्यायचे आहेत. आणि त्यासाठी आपण याच्यामध्ये थोडं मीठ घालून घेणार आहोत, ज्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतील. आपले आता हे टोमॅटो थोडे मऊ झाले, त्याच्यामध्ये आपण हा तळलेला कांदा घालून घेणार आहोत. आपण तळून घेतलेल्यातला अर्धा कांदा आपण इथं घातलेला आहे. याच्यामध्ये आपण गरम मसाला घालून घेणार आहोत आणि यामध्ये आपण जी यखनी करून घेतलेली आहे ती यखनी आपण याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रस घालून घेणार आहोत. लिंबाच्या रसामुळं आपला भात जो आहे तो पांढरा शुभ्र होतो आणि त्याला एक चांगली चव येते आणि त्याच्याशिवाय भात जो आहे तो अधिक मोकळा होतो. आता हे पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. यखनीबरोबर हे चांगलं उकळू द्यायचं आहे. याच्यामध्येच आपण या तीन मिरच्या घेतल्या होत्या, त्याही उभ्या चिरून घालणार आहोत. या स्टेजला पाण्यामध्ये मीठ बघून घ्या. मीठ कमी असेल, आमच्या याच्यामध्ये थोडं मीठ कमी आहे, मी मीठ घालून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये मीठ घातलं की सगळ्या भाताला व्यवस्थित लागतं. आता याच्यामध्ये आपण तांदूळ जो आपण अर्धा तास भिजवून घेतलेला आहे बासमती तांदूळ, तो घालून घेणार आहोत. यखनी पुलावला बासमती तांदूळच वापरला जातो. आता हे व्यवस्थित एकत्र मिसळून घ्या. हे झाकून आपण थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. आपला भात आता शिजलेला आहे थोडा. या स्टेजला ज्यावेळी याच्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक असेल आणि भात शिजायला थोडा कमी असेल त्यावेळी या स्टेजला याच्यामध्ये आपण हा तळलेला शिल्लक राहिलेला कांदा सगळा घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुदिना घालून घेणार आहोत. आणि या सगळ्या गोष्टी एकत्र थोड्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि याच्यामध्ये दोन चमचे आपण तूप घालून घेणार आहोत. तूप नक्की घाला.
कारण तुपामुळं त्या भाताला एक चांगली चव येते. आणि आपण आता भात पूर्ण शिजेपर्यंत हे झाकून व्यवस्थित शिजवून घेणार. हरभऱ्याचा यखनी पुलाव जो आहे तो पूर्ण झालेला आहे. हे बघितलं तर सगळे शीत आणि शीत वेगळं झालेलं आहे. भात अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. हा पदार्थ तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडला तर या रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.